नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव सांगणार आहे. मागील आठवड्यामध्ये पांढऱ्या कांद्याचा दर भरपूर घसरले होते आणि आवक मात्र वाढलेली आहे आणि या आवकमुळे परत एकदा आपल्या बाजारभावामध्ये काय बदल झालेला आहे ते बघूया. आज पांढऱ्या कांद्यामध्ये आज आणि काल या पांढऱ्या कांद्यामध्ये बदल झालेला आहे आणि ते बदल कशा पद्धतीने झालेला आहे ते आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर तुम्ही जे शेतकरी नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर आजचा जो आवक आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याची, तर ती आवक आहे चौतीस गाड्याची, एकूण एकशे पन्नास गाड्याची आवक आहे टोटल. तर या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे ते जाणून घेऊया.
चोवीस, चोवीस, पच्चीस, छब्बीस, साडे छब्बीस, सत्तावीस, सत्तावीस, अठ्ठावीस, सव्वा अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस, पावणे एकोणतीस, एकोणतीस, सव्वा एकोणतीस, तीन हजार,
तीन हजार रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव सुपर कांदा एक दोन वक्कल जो आहे तो दोन हजार नऊशे ते तीन हजार शंभर रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि मीडियम कांदा जो आहे बावीसशे ते पंचवीसशे रुपये दरम्यान गेलेला आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे पंधराशे ते दोन हजार रुपयामध्ये पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही माशाळकर आडत दुकानदार यांचा आहे, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यावर जाऊन त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर शेतकरी मित्र, अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे शेतकरी नवीन आहेत त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच अपडेटिंगसाठी व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.